आज आवक साधारणकारक आहे, पाहू शकता. मोठा कांदा एक नंबर 30 रुपये किलो दर भेटलेला आहे. कांदा पाहू शकता. कांदा पाहू शकता, 29 रुपये किलो दर भेटलेला आहे. गोल्टा कांदा 27 रुपये किलो दर भेटला आहे. कांदा पाहू शकता. कांदा पाहू शकता, गोल्टा कांदा 28 रुपये किलो दर भेटलेला आहे. बदला कांदा 15 रुपये ते 22 रुपये किलो दर भेटलेला आहे. मोठा कांदा एक नंबर क्वालिटी 28 रुपये ते 31 रुपये किलो दर भेटलेला आहे. गोल्टा कांदा मीडियम कांदा साधारणतः 24 रुपये ते 27 रुपये किलो दर भेटलेला आहे. चिंगळी कांदा 18 रुपये ते 23 रुपये किलो दर भेटलेला आहे आणि बदला कांदा 15 रुपये ते 22 रुपये किलो दर भेटलेला आहे.